शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आज या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता केळीची लागवड करून या या ठिकाणी जवळपास दोन महिने झाले आहेत शेतकरी बंधूंनो. आणि अशा अवस्थेमध्ये असताना या केळी पिकाला काही पानावरती गडद असे <clears throat> म्हणजे तपकिरी रंगाचे किंवा लाल कलरचे असे या ठिकाणी आपल्याला काही लक्षणे या ठिकाणी दिसत आहेत, म्हणजे नवीन पानं जे काही येतात त्याच्यावरती. शेतकरी बंधूंनो, हे जे काय असं लक्षण आहे याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीत जर आपल्याला पानं त्या ठिकाणी दिसत असतील तर शेतकरी बंधूंनो या केळी पिकामध्ये जे काही फॉस्फरस आहे किंवा स्फुरद याची कमतरता आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच या केळी पिकामध्ये फॉस्फरस या अन्नद्रव्याचं त्या ठिकाणी व्यवस्थितपणे अपटेक किंवा पिकांना अवेलेबल किंवा उपलब्ध होत नाही. तर शेतकरी बंधूंनो, यासाठी आपल्याला काय करणार करावं लागणार आहे, बारा एकसष्ट झिरो किंवा फॉस्फरसयुक्त जे काही ग्रेड आहेत ते आपल्याला या ठिकाणी सोडावं लागणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, जो काही मायक्रोरायझा आहे तो याच्या माध्यमातून आपण हजारी शंभर ग्रॅम जर मायक्रोरायझा सोडला तर चांगल्या पद्धतीनं तिथं तो फॉस्फरस अपटेक व्हायला मदत होईल. धन्यवाद.